लिंग ओळखा, वर्गीकरण करा. मराठी व्याकरण, शिष्यवृत्ती आणि नवोदय परीक्षा यांचा अभ्यास एका कृतीच्या सहाय्याने करताना इयत्ता पाचवीचे विद्यार्थी. सहभागी विद्यार्थी आहेत गुंजन, अंकिता आणि वैष्णवी. या तिघींना सहकार्य करणारे इतर त्यांची मित्रमंडळी ही देखील यासोबत आहे आणि या सर्वांच्या मदतीने लिंग ओळखा आणि वर्गीकरण करा हा अभ्यास या ठिकाणी पूर्ण केला जातो आहे. आज आपण या कृतीच्या माध्यमातून अभ्यास कृतीयुक्त आणि आनंददायी कसा होतो ते पाहणार आहोत.
मुलगा.
तो मुलगा. तो मुलगा म्हणून पुल्लिंग.
नदी. ती नदी.
ती नदी म्हणून स्त्रीलिंग.
झाड.
ते झाड. ते झाड म्हणून नपुसकलिंग.
टेबल.
तो टेबल. तो टेबल म्हणून पुल्लिंग.
घर.
ते घर. ते घर म्हणून नपुसकलिंग.
खिडकी.
ती खिडकी. ती खिडकी म्हणून स्त्रीलिंग.
पुस्तक.
ते पुस्तक. ते पुस्तक म्हणून नपुसकलिंग.
मोबाईल. तो मोबाईल.
तो मोबाईल म्हणून पुल्लिंग.
गाढव.
तो गाढव. तो गाढव म्हणून पुल्लिंग.
शाळा.
ती शाळा. ती शाळा म्हणून स्त्रीलिंग.
नोट.
ती नोट. ती नोट म्हणून स्त्रीलिंग.
दगड.
तो दगड. तो दगड म्हणून पुल्लिंग.
पर्स.
ती पर्स. ती पर्स म्हणून स्त्रीलिंग.
कावळा.
तो कावळा. तो कावळा म्हणून पुल्लिंग.
वॉटर बॅग.
ती वॉटर बॅग. ती वॉटर बॅग म्हणून स्त्रीलिंग.
फूल.
ते फूल. ते फूल म्हणून नपुसकलिंग.
खडू.
तो खडू. तो खडू म्हणून पुल्लिंग.
चिमणी.
ती चिमणी. ती चिमणी म्हणून स्त्रीलिंग.
पडदा.
तो पडदा. तो पडदा म्हणून पुल्लिंग.
कपडे.
ते कपडे. ते कपडे म्हणून नपुसकलिंग.
बॉक्स.
तो बॉक्स. तो बॉक्स म्हणून पुल्लिंग.
फ्रॉक.
तो फ्रॉक. तो फ्रॉक म्हणून पुल्लिंग.
तर अशा पद्धतीने समोर उपलब्ध असलेल्या शब्दांमधून तो, ती, ते असे वर्गीकरण करत विद्यार्थ्यांनी पुल्लिंग, स्त्रीलिंग आणि नपुसकलिंग अशा पद्धतीने शब्दांचे वर्गीकरण केले आहे आणि या तीन विद्यार्थ्यांना सहकार्य करणारी अन्य टीम आपल्यासमोर आहे. या टीमने त्या सर्वांना सहकार्य केलेलं आहे. त्या सर्वांच्या अभ्यासाबद्दल मनपूर्वक शुभेच्छा. अतिरिक्त जास्त शब्दांचं पाठांतर यांनी करावं ही देखील त्यांना मनपूर्वक शुभेच्छा असेल.